नमस्कार मित्रांनो, अं, पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा ब्लॉग ह्यो कामावरसून स्टार्ट होतलो आणि ब्लॉग खंयपर्यंत संपता तो लास्टपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता आपण मित्रांनो व्हिडिओ पाहूया. मित्रांनो, आता आम्ही घरा जायची तयारी करतो. अं, आठ वाजल्यात, घरा जायची तयारी करतो. तर मित्रांनो, आम्ही जरा बाजारात थांबलो हा, जरा काम असं म्हणा, आंबोली पोलीस स्टेशनकडे थांबलो जरा, तर मित्राचं जरा काम आहे म्हणा. मित्रांनो, ॲक्च्युली गाडी पोचलो आहे मी हा, आणि आता घा आतमध्ये प्रवेश करतोय घरात. घरातलं वातावरण बघूया. आतमध्ये प्रवेश करू मस्तपैकी. मित्रांनो, आतमध्ये गाणी लावले नाही, सगळं बघते घेत आणि तयारी चालू आहे शाळेत जायची. आणि आतमध्ये ते मम्मी बसल्या चुलीकडे चहा पिता. तर मित्रांनो, घरामध्ये प्रवेश केला आणि मस्त वाटलं, गाणी वगैरे लागली होती. मित्रांनो, आता चहा वगैरे पितलो आहे, नाश्ता वगैरे करतो, नंतर मम्मी सुरू होतं कामावर. आणि मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. आता मम्मी कामावर सोडतो आणि पप्पा त्याला सावंतवाडी येतले, पप्पा सोडतो आहे. आणि मित्रांनो, वातावरण आणि वारा पण खूप असा आज. आमच्या घरात झाड असल्यामुळे मोठा वारा झाड वारा खूप आहे बघा. ह्या झाडाचा वारा खूप येता आमच्याकडे. आता मम्मी सोडवत कामावर. मित्रांनो, गाडीवर असल्यामुळे दाखवू गावाचं नाही. मित्रांनो, मम्मी वगैरे कामा सोडून येईल, पप्पा पण स्टँड सोडलं आणि आता मी गाडी येईल आणि गाडी येऊन मस्त की आता येईल आणि गाडीवर असल्यामुळे शूट करू का नका, नाही तर दाखवीन असं तुमका. मित्रांनो, आता सर मांजर आला आमचा आणि त्याका भूक लागली या आणि आता खाऊ घालतोय. मांजर आडचा, त्याका भूक लागली या. तर मित्रांनो, मी येईल आता उन्हात की जरा थंड लागायला लागलं मला. मांजरा वगैरे खाऊ घातलं आणि आता येईल उन्हाकडे, तर मस्त सूर्यकिरणाकडे. सूर्यकिरणाला थंड लागणार ना म्हणून सर उभं लागलं मस्त ऊन खात राहतं, म्हणजे थंड लागायची ना आता. तर मित्रांनो, मग उन्हात वगैरे जाऊन येईल मस्त की थंडी पळेल आहे आणि आता येईल नाश्ता करू, नाश्ता करू गेला. आणि आज नाश्ता मित्रांनो साबुदाणा खिचडी केली आज, लास्ट गुरुवार ना आणि उपास आहे घरात, त्याच्यामुळे आज केला नाश्ता खिचडी केली आणि साबुदाणा खिचडी दाखवतो तुमका आजची स्पेशल साबुदाणा खिचडी. तर मित्रांनो, बघता बघता एक वाजला आणि पप्पा पण इले सावंतवाडीतून आणि आम्ही जेवण वगैरे घेतलो. तर मित्रांनो, हे व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.